घाटी रुग्णालयातील कंत्राटी कर्मचारी थकीत वेतन मागण्यासाठी अधिष्ठाता यांच्याकडे गेले असताना त्यांनी त्या कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याची भाषा केल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असून याबाबत कामगार नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय घाटी येथे कार्यरत असलेले कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित वेळेत वेतन मिळावं अशी मागणी घेऊन काही कर्मचारी अधिष्ठाता यांच्या दालनात गेले होते. यावेळी दालनामध्ये अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुकरे, प्रशासकीय अधिकारी दिलीप गोधने आणि अन्य अधिकारी उपस्थित होते. यावेळी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या वेतनाशी संबंधित मागणी केली. यावरती अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुकरे यांनी त्या कर्मचाऱ्यांना काढण्याची भाषा केल्याचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. काय आहे हा व्हिडिओमध्ये तुम्हीच बघा.
आकाश आहे ना मॅनेजर, दादागिरी नाही करत सर आम्ही.
जास्त दादागिरी करायची नाही, समजलं का?
आमच्या हक्कात पगार मागतो, आम्ही दादागिरी नाही करत.
ते त्या कंत्राटदाराकडून घेतलंय, त्याला मागायचं, परत यायचं नाही इकडं.
मग तो कंत्राटदार म्हणतो तुमच्याकडे तुम्ही बिल काढलं नाही.
ते करार वाचा नीट, शिकलेला ना तू?
तर आकाश आहे ना, आकाश बोलतोय दे कॉपी कुठं दादा.
त्याला कराराची कॉपी दे रे, कराराची कॉपी दे त्याला.
ते ते घ्यायचं जाऊ
ते आकाश आहे ना, आकाश कावळे बोलतो.
तुमचं नाव सांगताय ना सर?
काय नाही, आमचं नाव नाही, काही आमचा संबंध नाही.
तो आमचा मॅनेजर तर दादाला म्हणतो दादा जा, हे करा ते
नाही, अजिबात नाही.
ते तिकडे ते
करा.
मॅनेजरचा माझाही काही संबंध नाही. त्यांनी तीन महिने तुम्हाला अगोदर पेमेंट करायचं. तुमची ई
तुम्हाला नीट
दादा
एस I P F भरले.
वाचायचं नाही, काय नाही, आपलं
ते कंपनी म्हणतो का तुम्ही जबाबदार
कंपनीचा आमचा काय
उठलं सुटलं
घाटीचे काय.
संबंध आहे? उलट काय कुठलं कुठलं सगळे जण यायला तुम्ही अंगावर.
काही यायचं नाही. नाही तर तक्रारी करा यांच्या आणि काढून टाका.
तर आम्ही आमच्या हक्काचं बोलतो, आम्ही काही हे करत नाही सर.
अरे तिकडं हक्क तिकडं दाखव कंपनीला.
मग कंपनीकडे बोलते ना.
काय दाखवतो, कुठं दाखवतो
अरे आम्ही
तुझं आपलं उठलं सुटलं.
हा
तुमच्यासाठी तुमचं E S I P F payment तुमचं जमा करावं म्हणून मी इथं आठ लाख रुपये थांबवले.
आणि यांचं वर्तणूक जर हे असली तर काढून टाकाय, काय गरज नाही यांच्या कामाची.
तुम्ही आमचं ऐकूनच घेत नाही. उठलं की त्याचं त्याचं तुम्ही येता आमच्या अंगावर येता.
तर दादा तुमचं तर ऐकतो ना तुला आम्ही काय गलत थोडे बोललो? तुम तुम्हाला कधी गलत तुम्हाला गलत बोललो का आम्ही काही?
तुम्ही तुम्ही तुम्हाला काय पद्धत गलत तू बोलला नाही रे, पण तो तो काय म्हणला
मग
तुम्ही तुम्ही करार
तुम्हाला? गोदनेच्या
हा
वाचून घ्या नीट, त्या याच्याकडे त्याला त्याच्या तिकडे
गोदनेच्या गोदनेच्या तिथे जाऊन निदर्शन करा म्हणाला की नाही तुम्हाला?
हा तुमच्याकडे धाड लागलं सर.
तिथं करा आंदोलन करू.
मग माझा काय संबंध आहे?
मग ते कंपनीचा माणूस तुमच्याकडे धाड लागलं.
घाटीत आंदोलन वगैरे करायचं नाही.
नाही नाही, मी घेतलंय का तुम्हाला किंवा सरांनी घेतलंय काय?
या असल्या आंदोलनामुळे जे कंत्राटी धोरण आलेलं आहे.
कम त्या कॉन्ट्रॅक्टरनं घेतलंय तुम्हाला?
आम्ही आंदोलन केलेलं आहे सर, आंदोलन सगळ्या कामावर जावं लागेल सर.
त्या दिवशी तुम्ही आले नव्हते का आंदोलन करायला? तिथं केलं केलं निदर्शन केलं नाही का?
मग त्या दिवशी केलं सर, ते पगारच नाही
मग तुम्हाला समजून सांगल्यावर तुम्ही ऐकत होते का?
तुम्ही ते जे आंदोलन करते त्याच्या कंपनीला पत्र द्या आणि असे कर्मचारी ठेवायचे नाही म्हणून सांगा.
काढून टाका. सांगतो सर.
म्हणजे हक्काचं भांडलं तर तुम्ही पत्र द्या.
आमचं आम्ही समर्थ आहे. तिकडे भांडायचं रे, तुला सांगायला समजून नीट वाचना, शिकलेला आहे तू.
हा शिकलेलं आहे सर, पण ते कंपनी तुमच्याकडे पाठवते ना आम्हाला.
मग तुला सांगायलो ना,
अरे अटी आणि शर्तीनुसार त्यांनी तीन महिने एक्स्ट्रा अगोदर पेमेंट करायला पाहिजे, बरं आमच्याकडे पेमेंट सुद्धा काढून ठेवलंय.
उठलं सुटलं इकडे येतो ना.
तुझे तुम्ही उद्याच परत निदर्शन करणार, ई एस I P भेटला नाही.
चला चला तिकडे जाऊ आपण. चला चला.
वेतन मिळावं अशी मागणी घेऊन गेलेले कंत्राटी कर्मचारी यांना कामावरून काढून टाकण्याची भाषा करीत असल्याचा सदर व्हिडिओ सध्या सोशल माध्यमांवरती चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओचे पडसाद काही ठिकाणी उमटताना दिसत असून याबाबत कामगार चळवळीच्या माध्यमातून नाराजी व्यक्त केली जात आहे. क्रास्टाईप कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष विलास जगताप यांनी देखील या व्हिडिओवरून नाराजी व्यक्त केली आहे.
मी परवाच्या दिवशी परवाच्या दिवशी आमच्या कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचे महाराष्ट्राचे महासचिव श्री देवानंद वानखेडे साहेब यांच्याकडे काही कंत्राटी कर्मचारी, जे आमची कास्ट्राईब करून कंत्राटी कर्मचाऱ्यांची एक विंग चालते, त्या विंगच्या कार्य काही पदाधिकाऱ्यांनी, इथे जे स्थायिक प्रदे पदाधिकारी आहेत ते मला न भेटता, बाबा मी शासकीय नोकरीत आहे आणि कंत्राटीचं आमची विंग जो चालवतात ते कास्ट्राईबचे विंग आमचे महासचिव चालवतात, त्यामुळं त्या मुलांनी व्हिडिओ घेऊन तो व्हिडिओ घेऊन आमच्या महासचिवांकडे गेले आणि महासचिव यांनी मला फोन करून विचारलं की तुमच्या घाटीमध्ये काय चाललं आहे आणि तुम्ही, तेव्हा मी त्यांना म्हटलं की सर माझ्या काहीच ऐकण्यात आलेलं नाही आहे. तेव्हा त्यांनी तो व्हिडिओ मला पाठवला. कोणताही कर्मचारी असो, कंत्राटी कर्मचारी असो किंवा तो परमनंट कर्मचारी असो, त्या कर्मचाऱ्याला अशी वागणूक दिली नाही पाहिजे. आत्तापर्यंत सर्व कर्मचारी, वर्ग तीन कर्मचारी आणि वर्ग चारचे कर्मचारी सगळे धाकात आहे, सगळे घाबरून दबावात काम करत आहे. कुणालाच असं वाटत नाही की अधिष्ठातांना आपले प्रॉब्लेम जाऊन सांगावं म्हणून. अधिष्ठातांना प्रॉब्लेम सांगायला गेले तर तुम्ही तर ते व्हिडिओ बघितले, ते व्हिडिओ बघितल्यानंतर कंत्राटी कर्मचाऱ्यांना सांगितलं जातं की तुला काढून टाकेल, तुला असं करेल, तुला तसं करेल. तसेच कामं आजपर्यंत तुम्ही आत्तापर्यंतच्या ज्या बदल्या बघितल्या, वर्ग तीनच्या बदल्या, वर्ग चारच्या बदल्या, तर कोणत्याही अधिष्ठाताच्या काळात एवढ्या बदल्या झालेल्या नाही आहे. एवढ्या बदल्या आजपर्यंत झालेल्या फक्त फक्त दबाव की अधिष्ठाता यांना असं केलं या किंवा एखाद्या अधिकाऱ्याने सांगितलं त्या कर्मचारीची कोणतीही चौकशी न करता त्याला लगेच बदली करून टाकणे, लगेच बदली करून टाकणे. ऐकून एकदम ऐकून घेतल्यासारखं एखादा अधिकारी आहे आणि कर्मचारी आहे, तो कुणा त्याच्यावर अन्याय झाला तो कुणासमोर मांडणार आहे? तो जो जेव्हा मांडायला गेला, आमचा एक कर्मचारी आहे तो त्या कर परोचा नावाचा, अजय परोचा, त्याच्या आईचं ऑपरेशन झालं, त्याच्या आईचं ऑपरेशन झालं, त्याच्या आईचं ऑपरेशनामुळं त्याने सुट्टी घेतली. ती सुट्टी त्यांनी त्या संबंधित स्वच्छता निरीक्षक आहे त्यांना सांगितलं की माझी आई आजारी आहे, त्याच्यामुळं त्या आईचं ऑपरेशन झालेलं आहे, मी तिथं थांबतो. अधिष्ठाताकडे हे दोघं आई वडील गेल्यानंतर त्यालासुद्धा ज्या पद्धतीनं कंत्राटी कर्मचाऱ्यासोबत, आत्ताही तुम्ही त्या कॅबिनमध्ये त्या कर्मचाऱ्यासोबत जे भा झालेलं संभाषण आहे ते संभाषण तुम्ही सी सी टी व्हीचे कॅमेरे चेक करा आणि आम्ही जर खटो खोटं बोलत असेल तर आम्ही कोणतीही शिक्षेस पात्र राहू.
परंतु आज माननीय अधिष्ठाता यांनी जर त्यांच्यामध्ये या बोलण्यामध्ये सुधारणा केली नाही तर आम्ही संघटनेमार्फत, आम्ही कंत्राटी कर्मचारीच काय, आम्ही सगळे शासकीय कर्मचारीसुद्धा अधिष्ठाता यांना आणि आमच्या वरिष्ठ कार्यालय, त्यांच्यापेक्षा वरिष्ठ कार्यालय, त्या आमचे संचालक कार्यालय, आयुक्त कार्यालय यांच्याशी चर्चा करून आम्ही आमचे घराणे मांडणार आहोत. अजून काही दिलं नाही आहे, अजून दिलेलं नाही आहे, परंतु आम्हाला आमचे महासचिव ते ड्राफ्टिंग तयार करते आणि ती त्यासंबंधी तक्रार करून माननीय अधिष्ठाता हे का असं बोललेत, कारण की हे बोलत असताना आमचे प्रशासकीय अधिकारी सुद्धा त्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांचा खरा रोल येतो, तो रोल डीनचा नाही आहे, पण प्रशासकीय अधिकारी यांनी का त्याबद्दल काही भूमिका मांडली नाही हेच कळायला हे उमजत नाही आहे.
या बातमीबाबत आपलं काय मत आहे कृपया कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच बातम्या थेट मिळवण्यासाठी एडीएन या न्यूज चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.